कसे आहात? मस्त मजेत ना? तर मी स्वाती, तुमचं माझ्या चॅनलवरती अगदी मी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही चाललोय कपडे धुवायला. बघू शकता ही सुंदर निसर्ग आहे आणि पाणी संपून गेलेलं आहे घरचं. आता चाललोय आम्ही कपडे धुवायला. म्हणजे आमचं होतं पाणी, माझी नंदन आहे ना, त्यांचं पाणी संपलेलं, तर त्या मला बोलल्या म्हणे वहिनी चला म्हणे कपडे धुवायला जाऊ. म्हटलं चला, तेवढंच व्हिडिओ शूट वगैरे ते हे बघा.
पुढे
<laughs> त्या माझ्या सासूबाई, ही माझी छोटी नणंद, ही माझी एक नणंद मोठी. आता बाई हाय करा.
हाय.
तर आम्ही <laughs> चाललोय आता कपडे धुवायला. तर आमची नदी तुम्हाला दाखवतो कशी आहे. नदीला इतकं पाणी आहे पण आमच्या घरीच पाणी <laughs> येत नाही. नळाला पाणी आता किती दिवस झाले हो पाणी आलेलं नाही? दहा दिवस झाले ना, आठ दहा दिवस, दहा दिवस झाले पाणी अजून आलेलं नाही. अजून कधी येणार हे पण अजून काही माहित नाही. <laughs> अजून कधी येणार ते बघा. मी इतके सारे कपडे टब्बर घेऊन चालले. म्हणजे कपडे तर एकाच दिवसाचे आहे, पण स्वेटर जर्की ऊन पडलंय. तर मग म्हटलं चला आता नदीवर चाललोय तर धुवून येऊ. आणि माझी मान पूर्ण डगडग करतीये. अय्या फोनच्या नादात पडून जायचं आत्या. आता मगाशी पडला तसा टप्पर पडून जायचा.
काय तुम्हाला दररोज नाही दिसणार. तू दिसत नसं, फक्त तुझ्या हात दिसत नाही. काय नाही, तू भाजी आताच मला पप्पानी खूप सोडवलं. नाही नाही, भाजी धुणं भांडी
तर मिल आहे. कसली मिल आहे हो आत्या ही?
वहिनीच्या काल सुद्धा युट्यूब युट्यूब पाहिलं.
नुसती संग भांडायची.
आत्या कसली मिल आहे ही?
ती भाताची.
भाताची मिल. हो तुम्हाला झूम करू का?
व्हिडिओ करता करता माझं मन लागलं. पडायची पुढं ते व्हिडिओ.
बोला आत्या बाई.
हा, किती व्हिडिओ काढा आता.
बोटीच्या बोटीचे हाल आहे.
अहो, माहिती ना.
गोटीच्या हाल्या.
कोणी कोण देणार नाही, कोणी कोणी देणार नाही.
किती राहिले का?
झाला पाहिजे तो व्हिडिओ.
किती राहिले?
तर बघू शकता इथं किती इकडं पाण्याचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे असं नाही का दहा दहा पंधरा पंधरा दिवस आता पावसाळा इतका चालू आहे तरी पाऊस पाण्याचा इतका प्रॉब्लेम आहे ना, ते दहा दहा पंधरा पंधरा दिवस आहे ना, वीस वीस दिवस कधी कधी तर पाणी येत नाही आणि
हा हा
पाणी येत नाही. आणि इतके सारे लोक इकडं कपडे वगैरे धुवायला येतात. बघा, बघू शकता तुम्ही किती पाठीमागं बाया आहेत. आणि त्याच्यात आम्ही पण आता ॲड झालो. म्हणजे आम्ही तर नाही येत कधी असं, शक्यतो आमच्या घरी भरपूर पाण्याचा आहे साठा वगैरे करायला, हौद वगैरे भरलेला. पण मग पाणी इतकं जर दिवस आलं नाही तर मग ते हौद वगैरे पण मग खालीच होतं, कारण बाथरूम वगैरे सर्व गोष्टींना पाणी हे लागतंच रोजचं वापरण्यासाठी. आणि आता चला आता नंबर लावू कपडे धुण्यासाठी, नंबर वगैरे लावू. म्हणजे ज्याचं झालं त्याच्या पाठी पाठीमागं आपण बसायचं कपडे धुवायला, जिथे झालं का मग आपण बसणार. आणि इच्छा काय बोलायचं आहे का तुला?
हाय गाईस, माझं नाव अक्षरा शांताराम रुपवते. कसं आहात तुम्ही?
<laughs> ही माझी छोटी नणंद आहे, लहान सासूबाईंची सग सर्वात छोटी लहान मुलगी.
रिंकू दिदी आली.
आणि ह्या माझ्या मोठ्या सासूबाई त्यांची मुलगी आहे.
ए रिंकू दिदी,
माझी नंद, मला नंदा भरपूर आहे, तर खूपच चांगला आहे माझ्या नंदा, फक्त माझं काम नाही करते.
म्हण ना काहीतरी, काहीतरी म्हण ना, काहीतरी म्हण.
कोणाचं झालंय?
कोणाचा नंबर आहे?
हो बस ना, मागे सरक ना.
आम्ही त्यांना
आण ना. वहिनी व्हिडिओ काढत होत्या.
तुला इथं काय अडचण आहे स्वाती?
हा हा ना, तिकडं तिकडं आ
अरे जागा
वहिनी व्हिडिओ काढत होत्या.
का आता झालंय का तुमचं? नाही, आवाजाने विचारून झालंय का? चला मग. पकडलं का हो मासे? मासे पकडले का नाही? अजून नाही लागलं का?
एक दोन एखादा लागलं.
तर तुम्ही बघू शकता किती छान अशी नदी आहे ना, भरपूर असं पाणी विणी आहे. इथं सर्व बाय कपडे वगैरे धुत आहेत. आणि इकडच्या साईडला आहे ना मंदिर आहे. मी मस्त आहे, आता कपडे वगैरे पटकन धुवून वगैरे घेतो. आता बाय झाले का नाही कपडे भिजून?
नाही ना, आताच नंबर लागलाय.
<laughs> आवरा जरा सारा सारा धुवा.
हा
<laughs> मिसरी लावली का?
हा आताच लावली.
<laughs>
काही काढ.
आली वाटतं तेव्हा ते फिशिंगकडे आहे.
चल मी आता
हे बघा, ही माझी वहिनी आहे, कपडे धुतीये. माझी मम्मी आहे, माझी बहीण आहे, माझ्या मावशीची मुलगी आहे. ए रिंकू दीदी, फोन आला. किती पाऊस आला, आम्ही कपडे धुवायला आलेलो आहे. इथे मंदिर होतं, मग आम्ही इथे आलेलो. खूप पाऊस चालू आहे, खूप साऱ्या बाया इथं पळून आलेले आहे.
ए, थांब केस असे.
सोडा. आता का कपडे होतील का नाही आता धुवून आपले?
हा ना ग, पावसात चालू झाला, कवा चालू ना, नंबर लागला असता लवकर ना, मग लवकर झाले असते नाही का?
हम्म.
नंबर नाही लागला त्याच्यामुळं. मला नाही.
रिंकू ताई जा ना आंघोळ करा.
<laughs>
तर बघू शकता गाईज, इथं कपडे धुवतच होती. धुत म्हणजे अजून धुवून पण झालेले नाही, कटके वगैरे ते बाकीच आहेत. आणि धुता धुता इतका जोरात पाऊस आला, सर्व बाया इकडं पळून आल्या आहेत. आता इथं मंदिर आहे, सर्वजण इथं आलेले आहेत. आता उघडला, आता बाकीचे सगळे जाऊन तिथं बसले कपडे वगैरे धुवायला. आता चला मी पण जाते धुवून वगैरे घेते. आणि बाकीचे कपडे बघा इकडे येऊन तिथं बसायला आहे ना, बाकडा आहे त्याच्यावरती जाऊन ते कपडे वगैरे निथरत ठेवले आहेत. बोल ग. चला धुवून घेऊ आता कपडे. रिंकू ताई चला.
हे बघा, आम्ही कपडे धुतलेले आहे. खूप मजा आलेली. कपडे आमचे धुवून झाले. माझी वहिनी आहे, माझी मम्मी, माझी मावशीची मुलगी आहे. आम्ही आता चाललोय. कपडे धुवून झालेले आमचे, आता आम्ही चाललोय घरी.
तर हे एवढे माझे कपडे आहेत, आता हे एवढे कपडे कसे घेऊन जाऊ मी? तुम्ही चला घ्या थोडं थोडं डोक्यावरती.
मी ठरलेले पण नाही बरं का, ओलेच आहे, आता लयच जड होणार आहे कायच्या काय.
आम्ही आता घरी चाललेलो आहे.
हे आहे आमची नदी.
नाही का सोना काटा लावते.
अरे इकडे हिच्यावाले कपडे बाकी
हे बघा, हे आमचं मंदिर आहे. पाणी चालू आहे.
कपडे स्वाती येशील का घरी आज?
तोंडात आलं, जाऊ दे. आमचे कपडे धुवून चाल झाले, आता आम्ही घरी जाऊ. कपडा नाही.
इथं येईल का तुला घेता? त्याच्यात दोन चार कपडे टाकले असते.
कशामध्ये? तिच्याकडे बादली राहील.
हे माझे वहिनी आहे.
कोणती बादली?
आता आम्ही घरी जाऊ.
इच्छा का? कोणती बादली? ती बादली आता मला घ्यायला लागेल.
कपडे आमचे धुवून झालेले सर्वे.
मी कपडे घेतले त्याच्यामध्ये.
बाया पण खूप गेलेल्या आहे बघा, थोडेसेच बाया राहिलेले आहे.
इकडे
जय मल्हार.
तर बघू शकता गाईज, आता कपडे वगैरे सर्व झाले धुवून. आता चाललोय आम्ही घरी. थोडा इच्छा कॅमेरा मागे घे ना.
थोडी मागं
सायटो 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 हल्लं ते हे होत.
हा ना,
घ्या घ्या, कोणाचं नाव घ्या त्या.
हा ना.
नाही थांब ना, नाही थांब ना, गप ना.
चला चला, आता कपडे झाले धुवून.
त्यालाच नाव केलं. माझ्या आतेबाईचे कपडे.
बाई, आत्याबाईचे कपडे पा किती. इच्छा आत्याबाई कर ग बाई. चला,
बघितलं ना कशी बाई आहे, तिचा टप माझ्या घरी लय बादली घेतली. पट्टा काय बाई. अगं ये बाई, बाकीची सायकल.
ते दो बटन बी बटन घेतलं का? हा, चला.
आमचं झालंय, आम्ही निघालेलो आहे आता.
थांब बच्चा, मला येऊ दे, मला यायचंय.
आता आम्ही घरी जाऊ.
माझी मम्मी मागे राहिली. घरी जा मग, सांगते तुझ्या बसून घेऊ. नाही, मी आता घरी जाऊन झोपून घेईन.
हा भाऊ, खाली पा. हम्म हा, इथं अशी पटरी पटरी बंद ट्रेन आली तर
तिच्या आईला
ट्रेन आली तर इथं भुगा, पण ट्रेन नाही आली आहे. मग चाललोय आता इथनं. ट्रेन पटरी इतकं जड झालंय बाबा. हा ना.
मी ते सर्व कपडे वगैरे सर्व असं वाळत वगैरे सुकायला टाकून दिलेले आहे. आता आता चला, आता जेवण वगैरे करून घेते. म्हटलं तुम्हाला आजचा ब्लॉग हा मला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला, बाय बाय.